नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. रत्नापूर तालुक्यातील धामणगाव येथील धारेश्वर महादेव मंदिरात तिसऱ्या श्रावण सोमवार निमित्त भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळाली. पवित्र श्रावण महिन्यामध्ये तिसऱ्या सोमवारी प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी अत्यंत पुरातन देवस्थान भगवान धारेश्वर पवित्र तीर्थकुंड गायमुख या ठिकाणी भंडाऱ्याचा कार्यक्रम आयोजित केला होता. रत्नापूर तालुक्यातील धामणगाव आणि पंचक्रोशीतील अनेक गावातील भाविकांनी सकाळपासून खूप गर्दी केली होती. तिसऱ्या सोमवारी गावातील आणि अनेक गावातील लोकांनी सकाळी महादेवाचा अभिषेक आणि आरती केली. त्यानंतर दुपारी भगवान धारेश्वरांचा महाप्रसादाचा लाभ घेतला. या ठिकाणी प्रत्येक घरातून पोळ्या आणि आमटी ग्रामस्थांच्या वतीने आणि शिरा प्रसाद सरपंच विकास कापसे आणि फौजी संतोष आघाडे यांनी केला होता. पीजे मराठी न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी विजय आघाडे, धामणगाव. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी पीजे मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.